नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आज दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य कर्मचारी संदर्भात दोन मोठे कॅबिनेट निर्णय घेण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर कॅबिनेट निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामधील पहिला निर्णय म्हणजे मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार आता राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य विभागात 15 एप्रिल 2015 पूर्वी नियुक्त झालेल्या तसेच सेवानिवृत्त झालेल्या व सध्या कार्यरत अशा 291 बंधपत्रित आरोग्य सेविका यांच्या सेवा नियमित करण्याबाबतचे अधिकार विभागीय आयुक्त यांना देण्याचा निर्णय सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. त्याचबरोबर दुसरा निर्णय म्हणजे थेट लोकांमध्ये जाऊन काम करणारे अधिकारी, कृषी अधिकारी, कनिष्ठ अभियंता व कार्यकारी अभियंता तसेच ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, बहुउद्देशीय कर्मचारी तसेच सिंचन कालवा निरीक्षक, जिल्हा व सहाय्यक सांख्यिकी अधिकारी तसेच सांख्यिकी निरीक्षक व अन्वेषक इत्यादींचे सक्षमीकरण केले जाणार आहे. तसेच राज्यातील सुमारे 85,000 अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यामध्ये जिल्हा कर्मयोगी 2.0 कार्यक्रम गाव, तालुका व जिल्हा अशा स्तरावर राबवण्यात येणार आहे. यात सेवा देणाऱ्या थेट संबंधित अधिकाऱ्यापासून ते स्थानिक प्रशासनातील शेवटच्या टप्प्यातील अधिकारी कर्मचारी यांचे कौशल्य वाढवण्यात येणार आहे.